शहराला पाणी पुरवठा 8-8 दिवसांनी होत आहे. गेल्या 3 महिन्यापासून ही शोकांतिका शहरात चालू आहे. एकीकडे पाणी येत नाही 8 दिवस आणि दुसरीकडे पाणी पुरवठा करणारी जी तापीची योजना आहे, तापी पाईपलाईन आहे, ती 29 ठिकाणी गळती आहे. जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत 12-12 फुटापर्यंत काही काही ठिकाणी ती फुटलेली आहे. याकडे महापालिकेचं सपशेल दुर्लक्ष आहे. अनेक संघटना, शिवसेनेने अनेक वेळा त्या ठिकाणी त्यांना आंदोलन करून, निवेदन देऊन, मोर्चा काढून सर्व झालं, पण या ठिकाणी अधिकारी एकदम गेंड्याच्या कातडीचे आहेत, याकडे बिलकुल लक्ष देत नाही. यांची फक्त त्या ठिकाणी मनमानी चालू आहे आणि महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. तर आयुक्तांना शिवसेनेतर्फे इशारा आहे की त्यांनी लवकरात लवकर तापीच्या योजनेवरील ते लिकेजेस लवकर काढावे, नाहीतर शिवसेना आपल्या स्टाईलने आपलं आंदोलन करेन. जय हिंद, जय maharashtra.